हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? झालं का तुमचं जेवण, स्वयंपाक माझ्या बहिणींचं? तर माझा तर चाललाय स्वयंपाक मस्तपैकी. असं काय बनवलंय? बिर्याणी बनवायची चालू आहे होय?
हो, बिर्याणी बनवायला चालू हा, बिर्याणी बनवायला चालू आहे बरं का.
तुमच्या ताईचं काय चाललंय खायला
आता आपण झाली बघा.
गाडी सर्व्हिसिंगला करायला गेल्यावर तिथं बॉब्या घेतल्या होत्या.
आता झाली आज बघा भाऊ.
बॉब्या खायला लागल्या ते बारक्या पोरांना. काय तिथं गाडी सर्व्हिसिंग करायला गेली आणि लागलं ना दम भरल्यासारखं कसं तरीच व्हायला, मला दम छटल्यासारखं व्हायला लागलं. तुमच्या दाजीला म्हणलं मला घरी सोडवा, त्यांना डबल हेल्पट झाला, मला घरी घालवलं आणि मग परत गेलं. ही तळलेल्या बॉब्या नाही ते बरं का, ही तसल्या वाळूत भाजतात ना तशा आहे त्या. तसं माझं तर काही जणांना कोडं पडायला लागले. काही जणांचं म्हणणं आहे की एवढं खाल्ल्यावर 100 किलो नक्कीच. तर आता काय करायचं सांगा तुम्हीच. गोळ्या चालू आहेत मला फुल पावरच्या तसल्या डोक्याचं, तर काय करू मग सांगा. त्यानं वजन वाढतंय माझं. तर त्यात भात टाकायचा आहे, बिर्याणी करायची मला. आज बिर्याणी खाऊ वाटली होती म्हणून म्हणलं करावं बिर्याणी मस्तपैकी अशी. हे आहे तर इंद्रायणी तांदूळ. इंद्रायणी तांदळाचा एकदम मस्तपैकी वास येतो, त्यामुळे मी तीच आणत असते.
फक्त बिर्याणी करायची. तुमचा काय बनवलाय, तुम्ही काय बेत बनवलाय सांगा मला. मसाला संपलाय, मसाला करायचा आहे मला. मसाला करायचा आहे मसाला. हे हाताला अचानकच काहीतरी झालंय, नुसतं दुखायला लागलाय हात. आता सकाळी एक व्हिडिओ बनवला होता मी राजावर ना, म्हणजे काय लोकांचं असं म्हणणं आहे की राजाच्या उरावर गाडी घेतली म्हणून मी, तर त्याच्यावर मी बोलली. आता मी चांगलंच बोलली बरं का, त्याला काही शिव्या गाळी दिली नाही किंवा काय नाही, किंवा त्याला वाईट काही बोलली नाही मी, जे काय असेल ते चांगलंच बोलली. तर एका ताईचं म्हणणं आहे की मला ते सुखाने खातोय त्याला खाऊ दे की, तू म्हशीसारखी सुटली ती तुझं बघते, असं त्यांचं म्हणणं होतं. तर आता इथं सोशल मीडियावर सगळ्या भावा बहिणींचं नाव घ्यायचं सुद्धा चोरी झाली आहे मोठी, एकमेकाची नावं घ्यायची सुद्धा चोरी झाली आहे. बरोबर आहे का? तो काय माझा दुश्मन आहे आणि त्याला चांगल्या पद्धतीने मी बोलायला गेले होते, वाईट काय बोलली मी सांगा बरं. मान्य आहे मला ते सुखाने खातोय त्याला खाऊ दिला पाहिजे सुखानं, का त्याला काही शिव्या गाळी दिली या किंवा त्याला काय मी बोलली, काय बोलली का चुकीचं मी? हे असंच असतं मग, बोलायला गेले की त्याचा वेगळा अर्थ काढायचा आणि बोलायचं माणसाला. तर आता मी एवढं तांदूळ घेतलेलं आहे तर हे आता एकाला बी म्हणलं इथं राहा म्हणून, आव्याला. आव्या बी इथं राह नाही, गेलाय हाताने करून खातोय. आता मस्त आपल्याला वाईट वाटतंय, पण काय करायचं त्याचं. त्याला इकडे या म्हणलं तर इकडे बी यायना झालाय तो. आणि त्यासारखी बिर्याणी होती का नाही माझी काय माहिती बरं का. ते म्हणतात ना, सुखात माणसाला खाऊ वाटत नाही, दुखात माणसाला जाऊ वाटतं. अशातली काय गत आहे त्या आव्याची बी. त्याला म्हणलं खा बाबा इथं राहा. त्यानं कधी आई होती तेव्हा कधी चहा कडवून कधी खाल्ला प्याला नाही, पण आता ते हाताने करून खातोय. त्याला म्हणलं की तू ये इकडं राहा, पण ते काही यायला तयार नाही. काय आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की ताई त्याला जबाबदारी पार पाडू द्या, ते त्याला जबाबदारी घेऊ द्या. बरोबर आहे तुमचं बी भाऊ बहिणीनं काही चुकत नाही बरं का. पण त्या सगळ्या गोष्टींसाठी त्याला स्वयंपाक महत्त्वाचा शिकवला पाहिजे. कचं कोंब खातंय तसंच. आता त्या दिवशी मला फोन केला होता त्यानं, काल का परवा दिवशीच काहीतरी बाया, त्यानं गरा केला होता ना, मग मला व्हिडिओ कॉल केला आणि व्हिडिओ कॉल केल्यावर म्हणला की मला गरा ही आपण आणलेलं काय गरा का शिरा आहे. त्याला गळ्यातला गरातला फरक सुद्धा कळला नाही. म्हणला अरे गरा आहे शिरा नाही. म्हणलं ते शिरा केल्यावर होतो म्हणलं आपण. मग मला म्हणला की सांग मला हे कसं करायचं. बरं म्हणलं चालतंय तो. मग व्हिडिओ कॉल केला आणि व्हिडिओ कॉल केल्यानंतर ना मी त्याला सांगितलं की बाबा आधी गरा भाजून घे, मग त्याच्यात थोडंसं तूप टाक, तुपात भाजून घे गरा. भाजून गेल्यानंतर ना त्यात थोडीशी साखर टाक. आणि साखर टाकल्यावर म्हणला की मला पातळ करायचा, मला घट नको गरा. बरं म्हणलं चालतंय तुझ्या ह्याला. मग त्याला म्हणलं की पाणी वत. झाकून ठेवते आता हे मस्तपैकी अशी तुम्हाला दाखवते मी. मस्तपैकी शिजू द्यायची आता तिला.
तांदूळ टाकलेला आहे. रेसिपी तर काय आपली साधी सिंपलच असती, जास्त अवघडात नाही शिरायचं, सोप्यात शिरून करायची, बरोबर आहे का नाही? तर असू द्या, त्याला तुमचा काय बेत आहे हे सांगा मला. माझी तर चाललंय मस्तपैकी अशी बिर्याणी, फक्त बिर्याणीच बनवायची चालू आहे, दुसरं काय कालवण भाकरी केलं नाही, बिर्याणीच बनवणार आहे. तर आजचा बेत आहे आपला बिर्याणीचा. तर घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.